हाय मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी कांचन तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. आज आपण ऐकणार आहोत कन्यापूजन का, कसे व कधी करावे. कन्यापूजन हे नवरात्रीमध्ये विशेषतः अष्टमी, दुर्गाष्टमी आणि नवमी किंवा महानवमी या दिवशी केले जाते. या पूजेत 2 ते 10 वर्षाच्या 9 कुमारिकांना देवी दुर्गेचे रूप मानून आमंत्रित केले जाते. त्यांची पूजा करून त्यांना भोजन व भेटवस्तू दिल्या जातात, ज्यामुळे देवी प्रसन्न होते आणि सुख समृद्धी लाभते असे मानले जाते. कन्यापूजन कधी करावे? वेळ. कन्यापूजन हे मुख्यत्वे नवरात्रीच्या दुर्गाष्टमी आणि महानवमी या तिथींना केले जाते. काही लोक अष्टमी आणि नवमीला एकत्र किंवा अष्टमी व नवमीला वेगवेगळ्या दिवशी करतात. कन्यापूजन कसे करावे? मुलींना आमंत्रित करणे. नवरात्रीच्या काळात लहान मुलींना 9 ते 10 वयोगटातील कुमारिका किंवा देवीचे रूप मानून त्यांना घरी आमंत्रित केले जाते. पायावर पाणी टाकणे. घरी आल्यावर त्यांचे स्वागत करून त्यांना आसनावर बसवून त्यांचे पाय धुतले जातात. पूजन. या मुलीच्या पायावर कुमकुम, अक्षदा वाहून ओम कौमार्य नमो या मंत्राने त्यांची पूजा केली जाते. भोजन. त्यांना पवित्र व सुसाग्र अन्नाचा नैवेद्य दिला जातो. यात पुरी, हलवा, छोले इत्यादी पदार्थ असतात. भेटवस्तू. भोजन झाल्यावर त्यांना दक्षिणा, वस्त्रे किंवा खेळणी यासारख्या भेटवस्तू दिल्या जातात. कन्यापूजनाचा उद्देश काय आहे? देवीचे रूप. या मुलींना देवी दुर्गेचेच रूप मानले जाते. आदर व सक्षमीकरण. कन्यापूजनेमुळे महिला आणि मुलींचा आदर करण्याची शिकवण मिळते व महिलांच्या सक्षमीकरणाला प्रोत्साहन मिळते. शुभ आणि समृद्धी. देवी प्रसन्न होऊन घरात सुख, समृद्धी आणि धनधान्य येते अशी श्रद्धा आहे. आता आपण जाणून घेणार आहोत कन्यापूजनाचा शुभ मुहूर्त. नेमके कधी करावे कन्यापूजन? 2025 महाअष्टमी आणि नवमीच्या तारखांबाबत काहीसा संभ्रम आहे. म्हणूनच कन्यापूजन करण्यासाठी कोणता दिवस शुभ आहे हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे. हिंदू धर्मात नवरात्रीला विशेष महत्त्व आहे. 22 सप्टेंबर रोजी सुरू झालेली शारदीय नवरात्री 2 ऑक्टोबर रोजी दशमी तिथीला संपणार आहे. या 9 दिवसात देवीच्या 9 रूपांची विधिपूर्वक पूजा केली जाते आणि कन्यापूजन हा देखील एक विधी आहे. तरुण मुली स्वतः देवी दुर्गेचे रूप आहेत. म्हणूनच नवरात्रीत मुलींना आमंत्रित करणे, त्यांची पूजा करणे आणि त्यांना जेवू घालण्याची प्रथा आहे. काही लोक पहिल्या दिवसापासून दररोज मुलींची पूजा करतात, तर बरेच जण अष्टमी आणि नवमीला कन्यापूजन आयोजित करतात. यावर्षी नवरात्र नेहमीप्रमाणे 9 दिवस नसून 10 दिवस आहे. त्यामुळे अष्टमी आणि नवमीच्या तारखांबाबत काहीसा संभ्रम आहे. म्हणूनच कन्यापूजन करण्याची कोणता दिवस शुभ आहे हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे. शारदीय नवरात्रीत 1 ते 10 वर्ष वयोगटातील मुलींची पूजा करणे सर्वात शुभ मानले जाते असे शास्त्रामध्ये म्हटले आहे. प्रत्येक वयोगटातील मुलींची पूजा केल्याने वेगवेगळे फायदे आणि आशीर्वाद मिळतात.
हिंदू कॅलेंडरनुसार अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील अष्टमी तिथी 29 सप्टेंबर रोजी दुपारी 4 वाजून 31 मिनिटांनी सुरू होते आणि 30 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 6 वाजून 6 मिनिटांनी संपते. त्यानंतर नवमी तिथी होईल, जी 1 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी 7 वाजून 1 मिनिटांनी सुरू होईल. महाअष्टमी 2025 30 सप्टेंबर. महानवमी कधी आहे? 1 ऑक्टोबरला. कन्यापूजन कधी करावे? शारदीय नवरात्रात महाअष्टमी आणि महानवमीला मुलींची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. या काळात मुलींची पूजा केल्याने देवी दुर्गा प्रसन्न होते. अष्टमीला कन्यापूजनासाठी शुभ मुहूर्त सकाळी 5 वाजून 1 मिनिटांनी ते 6 वाजून 13 मिनिटांपर्यंत. दुसरा मुहूर्त सकाळी 10 वाजून 41 मिनिटांनी ते 12 वाजून 11 मिनिटांपर्यंत. अभिजित मुहूर्त सकाळी 11 वाजून 47 मिनिटांनी ते दुपारी 12 वाजून 35 मिनिटांपर्यंत. महानवमीला कन्यापूजनासाठी शुभ मुहूर्त. ब्रह्ममुहूर्त सकाळी 4 वाजून 37 मिनिटांनी ते 5 वाजून 26 मिनिटांपर्यंत. सकाळी 5 वाजून 1 मिनिटांनी ते 6 वाजून 14 मिनिटांपर्यंत. रवी योग 2 ऑक्टोबर रोजी सकाळी 8 वाजून 6 मिनिटांनी ते 6 वाजून 15 मिनिटांनी. कन्यापूजनाचे साहित्य: मुलींचे पाय धुण्यासाठी एक स्वच्छ प्लेट, पाणी आणि पुसण्यासाठी कापड, महावर किंवा आलता, कुंकू, तांदूळ, बसण्यासाठी आसन, पूजेचे ताट, तुपाचा दिवा, फुल गजरा, लाल चुनरी, जेवण खारीपुरी आणि चण्याची भाजी, भेटवस्तू. कन्यापूजन मंत्र: कन्या स्वरूपात देवी सर्व भूतेषु नमस्ते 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 नमो नमः. ओम श्री दुर्ग दुर्गाय नमः. ओम श्री कुमाराय नमः. ओम श्री त्रिगुणात्मकाय नमः. हा मंत्र म्हणून आपला कन्यापूजन हे आपण संपूर्ण करून घ्यावं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. शास्त्रयुक्त माहिती आहे आणि तुम्ही तुमच्या घरी कन्यापूजन करून घ्या. तोपर्यंत आपण भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.